माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं गळ्यातलं तोडलं माझ्या. आणि कोण नाही, मला बाथरूम मध्ये गेले, फास देते फास, त्याने फास देते मला. हे बघ, गळ्यातलं घे माझ्या, माझ्या गळ्यातलं
हा, केली केली मी चालू केली, मी चालू.
इथं बस, इथं बस.
घे, माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं गळ्यातलं तोडलं माझ्या. आणि मला म्हणते कानातलं घे, अजून कुठं काय आहे सांग. आणि कोण नाही, मला बाथरूम मध्ये गेले, फास देते फास, त्याने फास देते मला. माझं नरड जावे ती, माझ्या गळ्यातलं घे बाबा,
बरोबर आले सगळं आहे, शांत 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 शांत.
शांत व्हा, शांत व्हा आजी, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
शांत व्हा, शांत व्हा, आजी, आजी शांत
पाणी घे, पाणी घे.
पाणी घे.
शांत.
माझ्या गळ्यातलं
शांत शांत व्हा, शांत
हे बघ.
ए, तिथं बस खाली.
शांत
हाय, गळ्यातलं,
ए, पोलिसांना फोन कर आणि लवकर वरती या.
शांत. कोण राहते तुमच्यावर? कोण येते तुमच्या?
बर, कोणाला तरी सांग करायला, चोर आहे चोर.
कोण आली?
माझ्या गळ्यातलं घे बाबा.
हा हा, सांग. काय काय ठेवले तिथं?
हा, सोन्या सोन्या,
ते सगळं आणलंय.
काय नाही सांगते तुम्ही.
माझ्या गळ्यातलं घे.
अरे लेडीज, एकशे बारा नंबर आहे ना?
शंभर.
नाही नाही, शंभर बंद झालं.
तू इथे राहते का ती?
कोण?
ती हा.
नाही नाही, बाहेर नाही दिसते कोणतरी, बाहेर नाही दिसते कोणाला.
हे बघ की तिकडे काय आलंय, चोर आहे. हॅलो
मी गळ्यातलं देते, पण मला माझी मजबुरी, प्लीज.
बाकी नाही
मला म्हणजे आराडलं पाहिजे,
कुठून आले?
हॅलो
इथून आले का?
तुम्ही दार कुठून उघडलं?
आराडलं पाहिजे.
नाही नाही, कुठं आले का आले
दार कुठून उघडलं?
आणि मला काय काय दारू वाढवले, हे बाहेर झाले म्हणून वराडले. आणि
मी गळ्यातलं देते, पण मला काही देऊ नका
ते
ती आली, ती आली कुठून?
प्लीज.
ती आली
गळ्यातलं घे माझ्या.
हॅलो,
आ- आली कुठून ती? तू आली कुठून?
दरवाजाने आली तर बाळा जाऊ नको, बस इथं.
इथं बस,
इथं बस, नाही जाऊन देणार तुला कोणी तिथं.
चला प्लीज.
अरे
भरपूर लोक कोणी जाऊन देणार, बस इथं.
इथं बस.
खाली बस, खाली बस.
त्याला कळा ना काहीतरी
अरे, आली कुठून ती?
अगं दरवाजात आले असेल
अजून काय काय घेतलंय?
हॅलो हॅलो,
नाही मागत होती.
ती आजी कधी
आणि अजून कुठं काय म्हणजे सांग.
म्हाळुंग्यात आहे ना राम मंदिरापाशी अं, गाडी पाठवून नाही, चोर एक एका वयस्कर महिलेवरती हल्ला केलेला आहे.
मला म्हणजे कुठं काय सांग आणि ते काढून दे.
वयस्कर महिलेवरती हल्ला केलेला आहे एका लेडीजनी म्हाळुंगे राम मंदिराच्या इथं. पिनकोड एक्केचाळीस दहा पंचेचाळीस.
आणि माझं नरड झाली ती, माझं नरड पाहिजे ती.
कोण आहे ही पोर?
वृद्ध महिलेवरती
अगं मला
हा,
आणि
वाटलं कोणी, मी तिला
खाना किती?
वृद्ध महिला वृद्ध महिलेवरती हल्ला केला, सोनं वगैरे त्यांच्या घरात घुसून.
थांबा थांबा, पोलिसांना बोलव नका काय कुणी नका काय कुणी नका काय करू. नसतं अरे तर जो घेतला असं होय काय कुत्रे? ए, थांबा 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 थांबा, काय नाही करू, काय नाही
मारू नका, मारू नका.
लाज वाटते का तुला?
करू, काय नाही करू.
मा- माळू माळू
सारखी ती.
अहो, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका,
माळू राम मंदिरावर
तिला मारते बघून तिला कुणी नाही का काय?
मारू नका, मारू नका, मारू अहो आई, मारू नका, मारू नका, मारू नका.
राम मंदिरापासून लेडीज आहे.
पोलिसांना बोलवलं, मारू नका, मारू नका.
संडासामध्ये कोण टाकला माझा.
नाही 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 नाही.
हो, आई व्यवस्थित आहे. आम्ही
ए, भवाने, मारते काय तिला?
जवळजवळ साठच्या पुढे, साठ सत्तर.
हा.